नमस्कार. आज आपण जरा प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आहेत आणि सरकारी माहिती पण आहे, म्हणजे योजनेची कल्पना येईल आपल्याला. अनेकांना उच्च शिक्षण घ्यायचं असतं, पण मग आर्थिक अडचणी येतात. तर ही जी नवी योजना आहे ती अशा विद्यार्थ्यांना खरंच मदत करू शकेल का, हे बघूया. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे अं, हमीशिवाय कर्ज म्हणतात ते. चला जरा खोलात शिरूया. सर्वात आधी ही प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना म्हणजे नेमकं काय आहे?
ही आहे ना एक नवीन केंद्रीय योजना आहे. आपलं जे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आहे त्यावर आधारित.
हम्म
उद्देश अगदी सरळ आहे, म्हणजे जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना पैशा अभावी शिक्षण सोडावं लागू नये, त्यासाठी आर्थिक मदत देणं.
हम्म हम्म उद्देश तर चांगला आहे.
ही नुकतीच मंजूर झाली आहे.
मग कोणाला मिळणार याचा लाभ? म्हणजे पात्रतेचे निकष काय आहेत?
बर, पहिली गोष्ट म्हणजे अर्जदार भारतीय नागरिक हवा.
ओके.
आणि विशेष म्हणजे अनिवासी भारतीय म्हणजे एन आर आय आणि ओ सी I कार्डधारक जे आहेत ते सुद्धा अर्ज करू शकतात.
अच्छा.
हे महत्वाचं आहे.
हो. मग दहावी आणि बारावी पास हवं. काही ठिकाणी वाचले की किमान पन्नास टक्के गुण लागतात आणि मुख्य म्हणजे प्रवेश मिळालेला हवा.
मान्यताप्राप्त उच्च शिक्षण संस्थेत.
म्हणजे एच आयमध्ये.
हो, एच आय. गुणवत्तेवर किंवा मग प्रवेश परीक्षेद्वारे मिळालेला प्रवेश.
आणि ते उत्पन्नाचं काय? आठ लाखांपर्यंत उत्पन्न असावं लागतं कुटुंबाचं, असं काहीतरी.
हो, आठ लाखांचा निकष आहे खरा, पण त्याचा मुख्य परिणाम ना तो व्याज सवलतीवर होतो.
म्हणजे?
म्हणजे असं की उत्पन्न जास्त असलं तरी कर्ज मिळू शकतं, पण मग व्याज सवलत मिळणार नाही किंवा कमी मिळेल.
ओके ओके कळलं. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, कर्ज. नक्की काय मदत मिळते?
हो, हेच तर या योजनेचं वैशिष्ट्य आहे. विद्यार्थ्यांना साडेसात लाख ते दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं आणि तेही कोणत्याही तारणाशिवाय म्हणजे कोलॅटरल फ्री आणि हमीशिवाय म्हणजे गॅरंटी फ्री.
काय सांगताय? हमीशिवाय?
हो. यात शिक्षण शुल्क, राहण्याचा खर्च, पुस्तकं हे सगळं येऊ शकतं. आणि साडेसात लाखांपर्यंतचं जे कर्ज आहे त्यावर सरकार पंच्याहत्तर टक्के क्रेडिट गॅरंटी देतं.
एक मिनिट, पंच्याहत्तर टक्के क्रेडिट गॅरंटी म्हणजे बँकांना दिलासा मिळाला की नाही कर्ज द्यायला?
अगदी बरोबर. यामुळे बँकांची जोखीम खूप कमी होते.
हम्म.
त्यामुळे त्यांना कर्ज द्यायला प्रोत्साहन मिळतं. हे दोघांसाठी फायद्याचं आहे, विद्यार्थी आणि बँका.
आणि व्याज सवलतीचं काय म्हणालात?
हा, ती पण आहे. ती कुटुंबाच्या उत्पन्नावर आणि अभ्यासक्रमावर अवलंबून असते. उदाहरणार्थ समजा उत्पन्न चार पॉईंट पाच लाखांपर्यंत आहे आणि शिक्षण तांत्रिक किंवा व्यावसायिक आहे, तर पूर्ण शंभर टक्के व्याज सवलत.
अच्छा.
आणि जर उत्पन्न आठ लाखांपर्यंत असेल तर तीन टक्के व्याज सवलत मिळू शकते. आता पंजाब नॅशनल बँकेने व्याजदर कमी केलेत नुकतेच, म्हणजे बँका प्रतिसाद देतायत.
बरोबर. आणि परतफेड?
परतफेड शिक्षण पूर्ण झाल्यावर एक वर्षाने सुरू होते आणि पंधरा वर्षांपर्यंतचा वेळ मिळतो परतफेडीसाठी.
बरं.
हे सगळं ऐकायला तर चांगलं वाटतंय, पण अर्ज करण्याची प्रक्रिया सरकारी म्हटलं की थोडी किचकट वाटते.
नाही, तसं नाहीये. इथे प्रयत्न केलाय की प्रक्रिया सोपी असावी. एक केंद्रीय पोर्टल आहे त्यासाठी, W W W dot Vidyalakshmi dot co dot in.
Vidyalakshmi dot co dot in.
Okay.
हां.
हो, तिथे नोंदणी करायची, खातं तयार करायचं आणि मग एकाच अर्जातून वेगवेगळ्या बँकांच्या कर्ज योजनांसाठी अर्ज करता येतो.
अरे वा, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे पर्याय. हे खूपच सोयीचं झालं.
हो ना. हो.
नाहीतर प्रत्येक बँकेत जा.
हो ना, ही मोठी सोय आहे. कागदपत्र लागतात अर्थात. फोटो, ओळखपत्र, गुणपत्रिका, प्रवेशाचं पत्र, फी स्ट्रक्चर, उत्पन्नाचा दाखला.
हां, ती तर लागणारच.
ती सगळी ऑनलाईन अपलोड करायची आहेत. पोर्टल सोपं असलं तरी कागदपत्र जमा करायला थोडा वेळ लागेल, हे खरंय. आणि जी व्याज सवलत आहे तिचे पैसे ई वाउचर किंवा सीबीडीसी वॉलेटमधून मिळतील.
सीबीडीसी वॉलेट म्हणजे ते रिझर्व्ह बँकचं डिजिटल चलन?
हो. हो, तेच.
ओके. आणि शिक्षण संस्था सगळ्याच कॉलेजसाठी आहे की काही निवडक आहेत?
निवडक आहेत. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क म्हणजे एन I R F रँकिंगनुसार निवडल्या जातात.
अच्छा, एन I R F रँकिंगवर आधारित.
हो, या टॉप हंड्रेड सरकारी आणि खाजगी संस्था येतात. मग एकशे एक ते दोनशे रँकिंगमधल्या राज्य सरकारी संस्था आणि सगळ्या केंद्रीय सरकारी संस्था. ही यादी दरवर्षी अपडेट होईल. सध्या साधारण आठशे साठ संस्था आहेत यात.
बरं, तर मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा आपण? थोडक्यात सांगायचं तर गुणवंत विद्यार्थ्यांना आता उच्च शिक्षणासाठी पैसे मिळवणं अम, सोपं होऊ शकतं. विशेषतः ते विनातारण कर्ज आणि व्याज सवलत यामुळे मोठा फरक पडेल, नाही का?
अगदी बरोबर. आर्थिक अडचण हा जो मोठा अडथळा असतो शिक्षणातला, तो दूर करण्याचा हा एक महत्वाचा प्रयत्न आहे. आणि हे आपल्या राष्ट्रीय ध्येयांशी सुसंगत पण आहे, उच्च शिक्षणाचा विस्तार आणि गुणवत्ता वाढवणं.
बरोबर. जाता जाता एक विचार येतोय मनात. ही योजना एन I R F रँकिंगवर इतकी अवलंबून आहे, तर भविष्यात शिक्षण संस्था कोणत्या कोर्सेसना जास्त महत्त्व देतील किंवा विद्यार्थी कॉलेज निवडताना या रँकिंगचा त्यांच्यावर किती दबाव येईल? काय वाटतं, याचा परिणाम कसा होईल पुढे जाऊन? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.